Hello everyone, what are you doing? Worrying about your child's future? तर काळजी नका करू, फक्त मुक्ताई कॉन्व्हेंटला संपर्क साधा. Because here you get learning with the excellence, quality education, science based activities, play based games and interactive learning. With all these modern teaching methods and strong parent teacher communication, then what are you waiting for? लवकरात लवकर आपल्या पाल्याचे ॲडमिशन मुक्ताई कॉन्व्हेंटला करा. लोकेशन आहे मुक्ताई कॉन्व्हेंट, चेतनानगर, सुंदरखेड, बुलढाणा.
सिटी न्यूज, वसा जनसेवेचा.
हिंदू हृदय सम्राट बाळासाहेब ठाकरे स्वच्छ व सुंदर बस स्थानक अभियानाअंतर्गत मूल्यमापन समितीने येथील बस स्थानकावर परिसर स्वच्छता व सुंदरीकरण, चालक वाहक विश्रांतीगृह, प्रवाशांसाठी असलेले सुलभ शौचालय, स्तनदा मातांसाठी हिरकणी कक्ष, प्रवाशांना दिल्या जाणाऱ्या सुखसोयी आदी विषयांची पाहणी करून मूल्यमापन केले. जिल्ह्यातील पाच बस स्थानकांची पुणे येथील चार जणांच्या टीमने पाहणी केली आहे. स्वर्गीय बाळासाहेब ठाकरे यांच्या जयंतीनिमित्त पुढील वर्षभर एसटीच्या राज्यभरातील सर्व बस स्थानकांवर हिंदू हृदय सम्राट बाळासाहेब ठाकरे स्वच्छ सुंदर बसस्थानक अभियान राबवण्यात येत आहे. यासाठी तीन कोटी रुपयांची बक्षिसे या अभियानाअंतर्गत देण्यात येणार असून राज्यात अ वर्ग दर्जा प्राप्त पहिल्या येणाऱ्या बस स्थानकाला एक कोटींचे बक्षीस जाहीर केले आहे. या निमित्ताने बस स्थानकावर शालेय विद्यार्थी, सामाजिक संस्था व एसटी कर्मचाऱ्यांच्या सहकार्यातून सखोल स्वच्छता मोहीम राबवण्यात येत आहे. सर्वसामान्य प्रवाशांना स्वच्छ व सुंदर बसस्थानक तसेच निर्जंतुक टापटीप प्रसाधन गृहे कायमस्वरूपी उपलब्ध करून देणे हे एसटी महामंडळाचे प्रथम कर्तव्य आहे. या जाणीवेतून हे अभियान सुरू करण्यात आले आहे. दरम्यान बुलढाणा बस स्थानकावर पुणे येथील प्रादेशिक व्यवस्थापक अमृता ताम्हणकर, वरिष्ठ सांख्यिकी अधिकारी गावडे, समिती सदस्य तथा पत्रकार संजय जाधव व प्रवासी मित्र विजय खंडागळे या पथकाने बुलढाणा बस स्थानकाचे मूल्यमापन केले. शुभांगी शिरसाट, विभाग नियंत्रण बुलढाणा विभाग, जाधव वाहतूक अधिकारी राप बुलढाणा, अजय नाईक विभागीय अभियंता राप बुलढाणा, गडलिंग आगार व्यवस्थापक राप बुलढाणा, कृष्णा पवार बस स्थानक प्रमुख राप बुलढाणा यांची उपस्थिती होती. या पाहणीमध्ये बस स्थानकातील चालक वाहक यांचे विश्रांतीगृह, प्रवासी महिला पुरुष यांच्या वापरातील शौचालय, गार्डन व्यवस्था आहे की नाही, बस स्थानकाची रंगरंगोटी, पिण्याच्या पाण्याची व्यवस्था, प्रवाशांच्या सुरक्षेसाठी सीसीटीव्ही, बसेस स्वच्छता, पार्किंग व्यवस्था अशा अनेक बाबतीत स्वच्छता पाहणी केली. स्वच्छतेविषयी केलेली पाहणीनंतर दिलेले गुण व माहितीचा अहवाल मध्यवर्ती एसटी महामंडळ कार्यालय मुंबईला सादर करण्यात येईल. दरम्यान एका वर्षात तीन वेळा बस स्थानकांची स्वच्छता पाहणी करण्यात येणार असल्याचे त्यांनी सांगितले.
एस टी महामंडळातर्फे हिंदू हृदय बाळा हिंदू हिंदू हृदय सम्राट बाळासाहेब ठाकरे स्वच्छता अभियान राबवण्यात येत आहे आणि त्याच्या सर्वेक्षणासाठी आम्ही आलेलो आहे. ही कमिटी पुण्याची आहे आणि येथील स्थानिक पत्रकार आणि प्रवासी मित्र यांची चार सदस्यांची समिती घेऊन बसस्थानकाचं सर्वेक्षण करण्यात येत आहे.
या दरम्यान काय काय पाहणी कर केली आपण?
त्यामध्ये मुख्यतः भर हा स्वच्छतेवरती आहे. बसस्थानकाच्या स्वच्छतेवरती, प्रवाशांना देण्यात येणाऱ्या सोयीसुविधा, तसंच हरित बसस्थानक करण्यासाठी जे काही प्रयत्न करण्यात आलेले आहेत आगाराकडून, त्याची तपासणी करण्यात येते.
यापुढे काय अहवाल कुठून कोणाकडे सादर करणार आहात आपण त्याच्या पुढे?
आमचं हे पहिलं सर्वेक्षण आहे. ह्याचा अहवाल मध्यवर्ती कार्यालयाला सादर केला जाईल आणि त्यानंतर पुन्हा दुसरं, तिसरं सर्वेक्षण पुढील घेतलं जाईल.